मैदानातील एक पळतोय. एक मध्ये पाच गाड्या आणि पाच गाड्यांमध्ये धुरळा उडतोय. मधी रामाने अतिशय सुंदर अशी गाडी पळते आहे. आर्याल सरदार आहे, परंतु अण्णाचं निर्वाद वर्चस्व आहे. लढत दिली.
हात लावील तिथं सोनं करणारा ड्रायव्हर म्हणून या बैलगाडी क्षेत्रामध्ये या अण्णाची ओळख.
आता चैत्री उत्सवाच्या नागरिक पडारकरांच्या मैदानातील दुसरा सेमी पळतोय. दुसऱ्या सेमी धुरळा उडतोय. कोण कुणाला कमी नाही, कमी समजायचं नाही. आड्याल कळंबीकरांचा शंभू आणि सोन्या पर्याल तिकडे लढत देतोय, परंतु शेवटच्या क्षणाला कुणी बाजी मारली. खेळ आहे.
गाड्या सोडा गेलेले बाहेर नाही, चला पाठीमागे.
तीन मध्ये सहा गाड्या आणि पाठीमागा धुरळा उडायला लागला. कोण होतय तिसऱ्या सेमीचा गुलालाचा मानकरी? बैला बरोबर ड्रायव्हरचा आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पणाला. शेवटच्या क्षणाला कडन बाजी मारली. वाटलं होतं मधला जाईल, त्या क्षणाला टाप टाकला आणि मालकाला विजय प्राप्त करून दिला. एक बाद झाला. पर्याल इकडं आठ पाच जणांमध्ये लढत चालवली. पर्याल मोरगरीचा हरण्या, आड्याल नांदेगावकरांचा पिस्तूल आहे. दोघांच्यात काटा किर लढत आहे, परंतु बऱ्याच दिवसानं गुलालाला पात्र ठरला असा नांदेगाव मुळशी किरण ड्रायव्हर यांचा पिस्तूल. आणि परत एकदा लढत चालवली. एक बाद झाला. परत पाच गाड्यांमध्ये इकडे लढत चालवली. कोण होतोय पाचव्या सेमीचा मानकरी? जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी. आणि शेवटच्या क्षणाला ढवळच्या दादाचं निर्वाद वर्चस्व. सुटला आणि सहा मध्ये परत एकदा सहा गाड्यांमध्ये धुरळा उडायला लागला. झाला एक बाद. आड्याल्या कडेला बाजा, पड्याल्या कडेला थोपटवाडीचा कन्हैया आहे, तिकडं शंभू आहे. आड्याल अतिशय सुंदर. आणि नागरिकांच्या मैदानातील सेमी सहा सुटला. एक बाद झाला. आड्याल इकडं पाच जणांच्या आत लढत चालू. बैला बरोबर ड्रायव्हरचा आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पडाला. पड्याल मणी आहे, आड्याल इकडे हरणी आहे. अति
दिव्यास नाजरेकरांचं मैदान आणि या मैदानातील फायनलचा फेरा होतोय. लढत चालू. कोण होतोय एक नंबरचा मानकरी? पाड्या राजा पोहतोय, मधी बाजा पोहतोय, त्याच्या आड्याल शंभू पोहतोय. लढत झाली, काटा किर अशी लढत झाली. खरोखर या ठिकाणी मगाशी सांगितलं होतं, माणसांच्या छातीचं ठोकं वाढवणारी लढत होणार.
मागणं येऊन टाकला.